विद्यार्थी वाहतूक करताना नियमांचं पालन न करणाऱ्या रिक्षा व्यावसायिकांवर कारवाई केली जाते. त्यातून दहा हजार रुपयांपेक्षा अधिक दंडाची कारवाई होत असल्यानं रिक्षा व्यावसायिकांचं कंबरडंच मोडलंय. विद्यार्थी वाहतूक करणारे रिक्षा चालक सर्व नियमांचं पालन करतील, पण तुर्तास दंडात्मक कारवाई थांबवावी अशी मागणी विद्यार्थी वाहतूक रिक्षा व्यावसायिकांच्या वतीनं भाजपच्या शिष्टमंडळाकडून पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्याकडे करण्यात आली आहे. त्यानुसार गुप्ता यांनी सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत रिक्षा व्यावसायिकांना मुदत दिली आहे. विद्यार्थ्यांची शाळेत ने आण करण्यासाठी अनेक रिक्षामामा मोठ्या मायेनं काम करतात, पण काही रिक्षांमध्ये क्षमतेपेक्षा अधिक विद्यार्थी भरले जातात. तसंच विद्यार्थ्यांची दप्तरं रिक्षाबाहेर लोंबकळत असतात, त्यामुळं अपघाताच्या घटना घडल्या आहेत. नुकत्याच झालेल्या पोलीस बैठकीत नियमांचं पालन न करणाऱ्या रिक्षा चालकांवर कारवाई करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षकांनी दिल्या होत्या. त्यानुसार मंगळवारपासून कारवाईला सुरुवात झाली. वाहतूक नियंत्रण शाखेकडून विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या एकवीस रिक्षा व्यावसायिकांवर कारवाई करून दोन लाख दहा हजारांचा दंड आकारण्यात आला. आज भाजपचे रवींद्र मुदगी, के एस पाटील, विजय गायकवाड, मानसिंग पाटील, दिलीप बोंद्रे, रघुनाथ पाटील, नितीन हुंडलकर यांनी रिक्षा मामांना सोबत घेऊन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांची भेट घेतली. विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या रिक्षा चालकांवर होणारी कारवाई थांबवावी अशी मागणी करण्यात आली. मात्र पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी धोकादायक विद्यार्थी वाहतूक होऊ नये, रिक्षाबाहेर अडकवलेल्या दप्तरांमुळे निर्माण होणारे धोके रोखण्यासाठी कारवाई होत असल्याचं स्पष्ट केलं. दरम्यान रवींद्र मुदगी यांच्या विनंतीवरून सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत रिक्षा व्यावसायिकांना मुदत देण्यात आली आहे. या कालावधीत रिक्षातील विद्यार्थ्यांची संख्या नियमानुसार असावी, दप्तरांसाठी रिक्षावर कॅरेज बनवावं यासाठी प्रयत्न होणार आहेत. यावेळी विनायक खामकर, अमित पाटील, शिवाजी चिले, अशोक कुंभार, अमोल सोनुले, संग्राम चांदेकर, प्रकाश घाटगे यांच्यासह रिक्षा व्यावसायिक उपस्थित होते.